नमस्कार मंडळी, म्हणजे मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या सातव्या तूळ या राशीच्या मार्च दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. कन्या राशीनंतर येणारी राशी म्हणजे तूळ. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या नमूद केलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या महादशा अंतर्दशा आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे विसरून कधीच चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि त्यानुसारच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा या महिन्यात आध्यात्मिक उपाय आपल्या राशीच्या मंडळींनी शेवटच्या भागात. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या राशीसाठी कसं असणार आहे, कसं राहणार आहे हे नवीन वर्ष आपल्या मुलांकानुसार सुद्धा, याचे व्हिडिओ आपण केलेले आहेत आणि या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा, कारण आपण आता तिसऱ्या महिन्यामध्ये पदार्पण करतोय. हे व्हिडिओ पाहिले नसतील तर वर्षाचं नियोजन करण्यासाठी अवश्य पहा. आणि हो, वास्तू, ज्योतिष, साधना, मंत्र, उपासना अशा आध्यात्मिक गोष्टीच्या माहितीसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून सोबतचं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया दोन हजार चोवीस मार्च या महिन्यातलं मासिक राशी भविष्य आपल्या राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र चतुर्थ स्थानातून मंगळ ग्रहाबरोबर गोचर भ्रमण करणार आहे. शुक्र हा जलतत्वाचा तर मंगळ हा ग्रह अग्नितत्वाचा. अशा दोन भिन्न तत्व एकत्र आल्यामुळे बऱ्याचदा दोन तत्वांमधील संतुलन बिघडतं आणि त्यातून काही अशुभ परिणाम निर्माण होतात. तेव्हा आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्यात आपल्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणं महत्त्वाचं राहणार आहे, विशेष करून स्किन इन्फेक्शन किंवा ॲलर्जी आणि किडनीचे आजार. आर्थिक अचानक येणारे खर्च सुद्धा सांभाळायचे आहेत. तर काही महत्त्वाच्या कामासाठी या काळामध्ये कर्ज घेणार असल्यास त्याचा योग्य विनिमय विनियोग होण्याकडे लक्ष द्यावं लागणार. शिवाय कुठल्याही अनैतिक मार्गापासून, संबंधांपासून लांब राहणं या कालखंडात आपल्या राशीला अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. शनी आणि बुधाचा युतियोग सात तारखेपर्यंत कुंडलीच्या पंचम स्थानात आहे. त्याचा लाभ आपल्याला आपल्या कार्याच्या अनुषंगाने घेत असलेल्या मेहनतीला उत्तम प्रतिसाद द्यायला मदतगार ठरतो आहे. तेव्हा आपलं कुठलंही काम प्रयत्न अर्धवट सोडू नका त्या कामातले. तर काही महत्त्वाचे निर्णय आपण घेणार असल्यास अवश्य त्याचं नियोजन आणि प्रत्यक्ष कृती या पहिल्या आठवड्यामध्ये करायला हरकत नाही.
या महिन्यामध्ये आपण जे काही काम करणार असाल त्याची संपूर्ण जबाबदारी आपल्याला स्वतःवर घ्यावी लागणार आहे. आपल्याला स्वतःला यासाठी तयारी करून प्रत्यक्ष आखाड्यामध्ये उतरण्याची जशी तयारी करतो एखादा मल्ल तशी करावी लागणार. आपल्या कार्यासाठी कुणावरही इतर व्यक्तींवरती अवलंबून राहून कामाची आखणी या महिन्यात आपल्याला करून चालणार नाही. आपलं प्रेझेंटेशन, आपण स्वतः प्रेझेंट राहणं महत्त्वाचं असणार आहे. स्वतःच्या जबाबदारीवर काम करण्याच्या आपल्या या कृतीला पंचम स्थानातील शुभ असा शनी ग्रह उत्तम प्रतिसाद आणि यश द्यायला या महिन्यात पुरेसा आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या स्वतःच्या कार्यक्षमतेचा सुद्धा अंदाज यायला मदत होईल. हा शनी व सातव्या घरातला गुरुग्रह आपल्याला पतप्रतिष्ठा वाढवायला मदत करतो आहेच. या महिन्यात आपल्यासाठी आपल्या जीवनसाथीबरोबर विचार विमर्श करून निर्णय घेणं अधिक चांगलं आणि परिणामकारकता वाढवणारं राहील. विशेष करून पंचवीस तारखेनंतर सातव्या घरामध्ये येणारा बुध जोडीदाराच्या सल्ल्याने काम करणं, आपला वैवाहिक जोडीदार आपल्या महत्त्वाच्या कामात जोडीदाराची मदत घेण्याची सूचना चांगल्या कारणांसाठी देत आहे. तसेच या शेवटच्या आठवड्यात जोडीदाराबरोबर मिळून काही नवीन गुंतवणूक करण्यासाठी किंवा नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी आपली अनुकूलता सुद्धा वाढवतोय, सपोर्ट वाढवतोय, याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता प्लॅनिंग करून, जे आपल्यासाठी निश्चितच शुभ राहील आणि आपला आत्मविश्वास सुद्धा वाढायला मदत करेल. आठ ते पंचवीस मार्च या कालावधीमध्ये बुधग्रहाचं सहाव्या घरातून मीन राशीतून होणारं गोचर भ्रमण आपल्याला आपल्या महत्त्वाच्या गोष्टी जसं की महत्त्वाची सरकारी कागदपत्र, सर्टिफिकेट्स, नोंदी, आपल्या खाजगी जीवनातील काही गुप्त गोष्टी सांभाळण्याची सूचना देत आहे, जेणेकरून आपले कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. मग ते आर्थिक असेल, सामाजिक असेल. राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना या संदर्भात तर अतिशय दक्ष राहावं लागणार आहे, कारण अशा संदर्भात आपल्या महत्त्वाच्या गुप्त गोष्टी विरोधकांच्या जर हाती लागल्या तर त्याचा चुकीचा वापर करून आपल्याला सगळ्या प्रकारचा त्रास आणि नुकसान करण्याचे जे विरोधकांचं मानस आहे ते मात्र पूर्ण होईल, जे आपल्यासाठी नक्कीच चांगलं नाही आहे. म्हणून प्रचंड काळजी घ्या आणि त्या काळजीने वागा सुद्धा. विशेष करून जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये नोकरी करतायत अशा नोकरदार मंडळींना महत्त्वाच्या आणि जबाबदारीच्या पदावर जी मंडळी कार्यरत आहेत त्यांनी या आठ ते पंचवीस मार्च कालखंडात विशेष काळजी घ्यायची आहे आपल्या कामाच्या आणि कार्याच्या बाबतीमध्ये. आपले विरोधक आपल्याला अडकवू शकतात, ट्रॅप करू शकतात, तेव्हा सांभाळून व्यवहार करा. कोणत्याही लोभाला बळी पडू नका आणि गैर गैरव्यवहारापासून स्वतःला लांब ठेवा. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात दशम स्थानावर पडणारी मंगळ ग्रहाची दृष्टी आपल्याला प्रशासकीय पदावर, वरिष्ठ पदावर विराजमान करण्याची संधी देणारी राहणार आहे. आणि म्हणूनच आपण मगाशी जी सूचना घेतली की कामाकडे लक्ष द्या, कामाच्या बाबतीमध्ये कुठलाही गैरव्यवहार करू नका. तूळ राशीसाठी मंगळ ग्रह द्वितीयेश आणि सप्तमेश ग्रह असून सध्या राशीला उच्च राशीमधून म्हणजेच मकर राशीमधून चौथ्या घरातून सुखस्थानातून भ्रमण करतो आहे. कुंडलीमधील चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हणतात, तर चतुर्थ स्थान हे कुंडलीतलं केंद्रस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अशा केंद्रस्थानामध्ये मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण रुचक नावाचा शुभ असा महापुरुष राजयोग आपल्या राशीसाठी तयार करतोय. मंगळ आपल्या राशीला धनेश आणि सप्तमेश म्हणजे द्वितीय आणि सातव्या घराचा कारक ग्रह असल्यामुळे हा योग व्यापार व्यवसायासाठी, व्यापार वृद्धीसाठी अतिशय शुभ आणि लाभाचा समजला जातो. त्यामुळे या काळामध्ये आर्थिक बाबतीत नवनवीन आर्थिक स्रोत सुद्धा वाढताना दिसतील. तसेच व्यापारासाठी लागणारं भांडवल मिळवायला सुद्धा हा कालखंड आपल्याला साथ देताना दिसतो आहे. जुन्या असलेल्या काही आर्थिक समस्या व्यवसाय संदर्भात जर असतील तर त्यामधून बाहेर पडायला सुद्धा हा मंगळ संधी देतो आहे. नोकरीमध्ये नवीन आणि मोठ्या जबाबदाऱ्या अंगावर पडतील तर आपल्या नेतृत्व गुणाला या काळामध्ये सुंदर असा वाव सुद्धा मिळेल. आपल्या अधिकारी वर्गाला खुश ठेवण्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळेल. तर कामाच्या ठिकाणी आपल्याला दिलेलं टार्गेट जे असतं ते वेळेच्या आधी पूर्ण करण्याची संधी मिळेल. आपल्या कुटुंबाच्या आर्थिक विकासासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होऊन कुटुंबाची आर्थिक घडी नीट बसवायला सुद्धा मदत होईल आणि तुम्ही कारणीभूत ठराल त्यासाठी. तर कुटुंबातील संपत्ती विषयक लाभ आपल्या बाजूने कौल देतील आणि आपली आर्थिक सुबत्ता सुद्धा वाढेल. तर कुटुंबातील त्यामुळेच मानसन्मान वाढताना दिसेल, पतप्रतिष्ठा वाढेल. सुरू असलेल्या व्यवसायातून आर्थिक उत्पन्न चांगलं मिळत राहील. तसेच याआधी आपण भागीदारीत किंवा आत्ताही भागीदारीत व्यवसाय करत असल्यास त्या भागीदारीमधून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याचा विचार जर केलेला असेल तर हा निर्णय या काळात म्हणजे या महिन्यात आपल्यासाठी घेणं उत्तम राहील. तर हा काळ आपल्या वैवाहिक जोडीदाराच्या प्रगतीसाठी सुद्धा उत्तम असणार आहे. तेव्हा आपल्या जोडीदाराला योग्य अशी साथ आणि सोबत करून अवश्य त्यांना मदत करा. एकंदरीत काय तर आपला आर्थिक बस्तान व्यवस्थित बसवू शकाल अशी ही शुभ आणि अनुकूल ग्रह परिस्थिती आपल्या राशीला या महिन्यात दिसते आहे. तसेच आपल्या जोडीदाराबरोबर मिळून एकत्रपणे काही नवीन काम सुरू करणार असल्यास हा कालखंड आपल्याला योग्य ती साथ द्यायला सुद्धा तयारीमध्ये आहेच. आणि हे आपण याआधी माहिती करून घेतलंच की त्याचा किती सुंदर प्रभाव आहे. घरासाठी नवीन जागा खरेदी करण्यासाठी तसेच नवीन घराचा शोध घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी सुद्धा हा मंगळ ग्रह आपल्याला शुभ परिणामकारक राहणार आहे. बऱ्याच काळापासून रखडलेली जागेची कामं पूर्ण होऊन आर्थिक फायदा, लाभ मिळवून द्यायला याच काळात मदत होईल. मात्र चतुर्थ स्थानातील मंगळ ग्रह घरातलं वातावरण शांत ठेवण्याची, तुमच्या बाजूने शांत ठेवण्याची सूचना देतोय. त्यामुळे बारीक सारीक गोष्टीवरून आपली होणारी चिडचिड आणि रागावर नियंत्रण मात्र ठेवा. त्यामुळे सदस्य जे आपले घरातले आहेत त्यांच्यावर थोडंसं सामंजस्याने घ्या. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात हनुमंताचा जो आवडता मंत्र आहे ओम रामदूताय नमः या मंत्राचा पाठ रोज एक माळ अवश्य करा आणि त्यानंतर रामरक्षा स्तोत्राचं पठण सुद्धा करणं शुभ परिणामकता वाढवायला मदत करेल. शुक्र आणि गुरुग्रहाचं साहाय्य विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यात उत्तम आहे. विद्यार्थ्यांना शनी आणि गुरुग्रहाचं साहाय्य उत्तम आहे विद्या अभ्यासातल्या प्रगतीकरता. विशेष करून जे विद्यार्थी pharma, medical, law, civil engineering, electronic engineering, interior designing, fashion designing, नाटक, सिनेमा अशा विषयामध्ये करिअर डेव्हलपमेंटसाठी शिक्षण घेत आहेत त्यांना अत्यंत अनुकूल वातावरणाचा लाभ अभ्यासाच्या दृष्टीने मिळेल. काही चांगल्या संधीसुद्धा येतील समोर. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा इतर व्यक्तींप्रमाणे आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क number nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विषय आला तर pharma, F M C G, electronic, infra, steel, oil, I T, chemical आणि इंजिनिअरिंग, पॉवर सेक्टर आपल्याला महत्त्वाचे राहतील या महिन्यात. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे. आपल्या मुलांच्या आणि आपल्या जोडीदाराच्या नावे काही नव्याने गुंतवणूक प्लॅनिंग करत असाल तर त्यासाठी हा महिना इनिशिएटिव्ह घेण्याकरता उत्तम राहील, लाभाचा राहील. तर मंडळी, ही होती अतिशय महत्त्वाचे जे ग्रहगोचर आहेत त्याची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्या राशीला परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य जेव्हा माहिती करतो, ऐकत असतो किंवा आम्ही सांगत असतो तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. कारण चंद्र एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये जे गोचर भ्रमण करतो ते फार कमी दिवसासाठी असतं. अगदी सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी आणि आपलं घर म्हणजे स्थान बदल करत असतो. त्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र सगळ्या बारा राशीतून आणि बारा घरातून गोचर भ्रमण करत असतो. आणि या चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीच्या सहाव्या, आठव्या आणि बाराव्या घरातून होत असतं तेव्हा ज्योतिषशास्त्र आपल्याला काळजी घ्यायला सांगतं. मग ते आपल्या आरोग्याची असेल, आपल्या निर्णयाची असेल, आपल्या कार्याची असेल. त्यामुळे या महिन्यात सहावा, आठवा आणि बारावा चंद्र आपल्या राशीला येतोय अकरा, बारा, पंधरा, सोळा, चोवीस, पंचवीस, सव्वीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करणार असाल तर सावधानता ठेवा, आरोग्याची काळजी घ्या आणि मानसिक शांतता थोडीशी सांभाळा. चंद्राचं गोचर भ्रमण शुभ राहणार आहे एक ते दहा, तेरा, चौदा, सतरा ते तेवीस आणि सत्तावीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, काही महत्त्वाच्या मौल्यवान गोष्टींची खरेदी या काळात करण्याचं प्लॅनिंग अवश्य करू शकता. या महिन्यातले शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे रोज पाच पाठ अवश्य सुरू ठेवायचे आहेत, मुद्दामून करा. तर लक्ष्मीचा बीजमंत्र आहे ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः हा वेळ मिळेल तसा एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची या मार्च महिन्यातली माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. आणि हो मंडळी, ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक जे आहे हे आपल्याला मागवायचं असेल तर आमचा कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. भारतात आपण कुठेही असाल पुस्तक आपल्याला मिळण्याची व्यवस्था केली जाते. याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा अप्रतिम ग्रंथ टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी या सुद्धा वस्तू आपल्याला मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर छानपैकी आपण त्याची ऑर्डर बुक करा. तर मंडळी, ही होती आपल्या राशीची संपूर्ण माहिती. विषय कसा वाटला आवर्जून कळवा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला बिलकुल विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.